नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. उन्हाळी हंगामातील टोमॅटो पिकातील फुल सेटिंग, त्याचप्रमाणे तिरंगा असेल, टुटा अब्सोल्युटा असेल, यावर आपण साधारणतः 30 दिवसापासून 70 दिवसापर्यंत काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. एकंदरीत एक गेल्या 2-3 वेळा मी बघितलं की द्राक्षाच्या व्हिडिओला शेतकऱ्यांनी कमेंट केला की उन्हाळी टोमॅटोचं बुकिंग चालू आहे का, त्याचप्रमाणे उन्हाळी टोमॅटोचे व्हिडिओ द्या, बाजारभावाचा अंदाज द्या. या तिन्ही गोष्टींकडे सातत्याने आमचं लक्ष आहे, आमची संपूर्ण टीम त्याकडे लक्ष देऊन आहे. येत्या काही दिवसातच फेब्रुवारी एंड, मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये कसा बाजारभाव राहील तो देखील व्हिडिओ लवकरच तुम्हाला 15-20 दिवसात बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ घेत असताना शाहू व्हरायटीमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. एक साधारणतः 38-40 दिवसाचा प्लॉट आहे. सेटिंग व्हायला सुरुवात झाला, इथून पुढे फळकूज होऊ देऊ नये. त्याचप्रमाणे फळं लागायला सुरुवात झाल्यानंतर तिथूनच आपण पुढच्या 30-35 दिवसात टुटा अब्सोल्युटा संदर्भात कसं कामकाज केलं पाहिजे, फ्लावरिंग व्यवस्थित सेटिंग कसं झालं पाहिजे, जास्तीचं उत्पादन मिळवत असताना उत्पादन खर्च देखील कसा कमी राहिला पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी तुषार अंबादास कातोरे, राहणार वाडीवरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
तालुका,
मोबाईल नंबर 8767295297.
आपला हा शाहू व्हरायटीचा एक साधारणतः 38-40 दिवसाचा प्लॉट आहे.
हो.
डॉक्टर किसानला कधीपासून ओळखता तुम्ही?
डॉक्टर किसानला आम्ही 2 वर्षापासून होतो.
कुठला कुठला प्लॉट रजिस्टर केला होता आतापर्यंत?
टोमॅटो, काकडी आणि ते डबल आहे टोमॅटो.
परत टोमॅटो केला.
हो.
का सातत्याने तुम्ही प्लॉट रजिस्टर करताय?
आता हे डॉक्टर किसानचं आपलं हे वैशिष्ट्य असं आहे का ना, खर्च कमी बसतो आपल्याला.
आता 40 दिवसात किती खर्च आला तुम्हाला?
कमी खर्चात आपल्याला 13,000 रुपये खर्च होईल.
फक्त?
हो.
किती आपलं क्षेत्र आहे?
हे 1 एकर.
1 एकरला. अजून 40 दिवसात प्लॉट चालू होईल. अजून 15-20 हजार आपण खर्च पकडला, सेटिंग वगैरे टोटल.
हो. 40,000 धरा, 50,000 धरा सर्व.
<laughs> बर. आणि त्यातून आपण जर 1500 कॅरेटच्या पुढे एक नंबरचं उत्पादन घेतलं आणि मिनिमम बाजारभाव आपल्याला एक 6-7 रुपये 8 रुपये किलो जरी मिळाला तरी आपण त्यामध्ये नफा कमी का होईना पण नफा कमवू शकतो. सातत्याने मित्रांनो पुढच्या 30-35 दिवसामध्ये पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी आपण बघतोय हे जे सेटिंग व्हायला सुरुवात झालंय, हे जे सेटिंग होतंय, हे सेटिंग व्हायला सुरुवात झाल्याबरोबर 40-45 दिवसाला या ठिकाणी 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान पहिला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना, इन्सेक्टिसाइडचा स्प्रे घेत असताना पहिला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. 200 लिटर पाण्याचं प्रमाण या ठिकाणी मी सांगतोय, वायोगो 80 मिली, मोएंटो ओडी 200 मिली आणि त्यासोबत PSS 11-22 100 milli असा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे.
परत 12 दिवसानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला त्या ठिकाणी बेल्ट एक्सपर्ट 100 मिली, नुवान 150 मिली, त्याच्यात देखील PSS 1122 घ्यायचं आहे. स्पेशली 3 स्प्रे मी या ठिकाणी टुटा अब्सोल्युटासाठी सांगतोय. आणि 50-55 दिवसाला फळमाशीचे ट्रॅप त्या ठिकाणी आणि yellow sticky pad, yellow sticky pad एकरी साधारणतः 60 ते 70 आणि त्याचप्रमाणे फळमाशीचे ट्रॅप एकरी 10 ते 12 लावून घ्यायचे. पुढच्या 10 दिवसानंतर बेल्ट एक्सपर्टचा स्प्रे झाल्यानंतर पुढच्या 10 दिवसाने त्या ठिकाणी सिमोडिस 200 लिटरला 200 मिली असा एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आता फुलांचं फ्लॉवरिंग मध्ये रूपांतर होत असताना त्या ठिकाणी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान आणि 3 दिवसाने दव बादड पडतंय. उन्हाळी हंगाम आहे परंतु फेब्रुवारी पर्यंत दव पडतंय, पुढं दिवसाचं टेम्परेचर वाढतं, रात्री थंडी असते, सकाळी दव बादड पडतं. अशा वेळेस पहिली फवारणी आर्या 05234 बोरान, आर्या 500 मिली 05234 500 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर मध्ये एखादा चांगला बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना अल्ट्राबॅक्ट 250 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम. त्यानंतर परत एकदा त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय नीट लक्षात घ्या. पुढचा स्प्रे घ्यायचा आहे, दव बादड पडतंय, फुलांची कूज होत असेल 200 लिटरला मॅक्सवेल 250 मिली, कुमानेल 500 मिली आणि रोको 200 ग्रॅम. दादा एक म्हणजे मुळांच्या कक्षेमध्ये हवा खेळती राहणं, मुळांची वाढ पांढऱ्या मुळ्या सातत्याने चालू राहणं, जे फोर स्ट्रोकचं ऍप्लिकेशन असतं सुरुवातीला प्लॅटिनमची Drenching असते तिसऱ्या चौथ्या दिवशी ॲक्ट्रा सोबत, त्यानंतर 18-20 दिवसाला फोर स्ट्रोकचं परत ऍप्लिकेशन येतं, Drenching येते 11 44 11 सोबत. आणि त्यानंतर ज्यावेळेस फळ फुगवायचा काळ असतो पुन्हा एकदा फोर स्ट्रोक 16 हा 16 8 32.
16 8 32.
मुळी दाखवा ना आपली किती कार्यरत आहे, तिकडे ओला असेल तिथं दाखवा. दिसते मुळी, पूर्ण पांढरी मुळी दिसते त्या ठिकाणी, बघू शकता तुम्ही या पांढऱ्या मुळ्या. ही मुळी कार्यरत ठेवण्यासाठी सुरुवातीचं तिसरं चौथं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी आपण या बाजूला देखील बघू शकतात, या बाजूला देखील बघू शकतात आपण मुळांच्या कक्ष, ही पांढरी मुळी बघा, पूर्ण पांढऱ्या मुळ्यांची संख्या या ठिकाणी. तर याच्यासाठी तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिली Drenching एकरी 1 लिटर प्लॅटिनम 3 किलो 13 40 13 19 19 नायट्रोजनचा वापर त्या ठिकाणी टाळायचा आहे. 13 40 13 मध्ये नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे आणि पोटॅश आहे. 13 40 13 3 ते 4 किलो एकरी आणि 200 ग्रॅम रोको हे बुरशीनाशक, कारण डम्पिंगचा इश्यू येतो. त्यानंतर 30-35 दिवसाला तुम्ही एखादं प्रोटेगो सारखा ट्रायको त्या ठिकाणी वापरायचा आहे 3 किलो, त्याच्यासोबत ताकद घेऊ शकतात. किंवा जास्त डम्पिंगचा प्रॉब्लेम असेल तुमच्याकडे, डम्पिंग ऑफ ज्याला आपण म्हणतो, मग त्या ठिकाणी फायटोप्थेरा असेल, फिजेरियम असेल, निमॅटोड असेल तर वेगळं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी द्यावं लागेल. दादा परत एकदा तुमच्याकडे येतो. तुम्ही दोडका असेल, काकडी असेल, टोमॅटोचं उत्पादन घेता, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन 2 वर्षापासून घेताय, तर एकंदरीत महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बांधवांना तुम्हाला जो 2 वर्षात अनुभव आला त्याबद्दल काय सांगाल?
हेच सांगू इच्छिल का तुम्ही पण घ्यावे, आम्ही घेतलंय, शेड्यूल व्यवस्थित येतंय.
खर्चाला बा हे कमी आहे बा, आपले खर्च कमी लागतोय, उत्पन्नात वाढ भरपूर होती.
उत्पादनात वाढ होते का? आणि आता तुम्हाला मी म्हणजे
माझा हे प्लॉट 2-3 वेळेस डम्पिंग मारलं होतं, पण ती प्रोटेगो ताकद सोडलं तर थांबून गेलं माझं.
थांबून गेलो. हा तो मी पावसाळ्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ दिला होता, एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 500 मिली अल्ट्राबॅक्ट आणि 1 किलो कॉपर. त्यामध्ये देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा झाला की ज्या वेळेस आपल्या जमिनीमध्ये बुरशी असते, ही बुरशी जाताना आपण वेगवेगळे प्रयोग न करता त्या ठिकाणी ॲमिनोफुल्विकचा वापर, त्याच्यासोबत अल्ट्राबॅक्ट हे बायोलॉजिकल फंगीसाइड बुरशीनाशक आणि कॉपर केमिकलयुक्त बुरशीनाशक या तिघांची सांगड घालत हा जो फॉर्म्युला आहे, ग्राउंड लेवलला काम करत असताना प्रत्यक्ष शेतकऱ्याबरोबर काम करताना शेतामध्ये आपण कशा पद्धतीने कुठल्या डिसीज मॅनेजमेंट विरुद्ध काम करत असताना काय वापरतो, कुठला मॉलिक्युल वापरतो आणि कसे रिझल्ट येतात तेच तुमच्यापर्यंत मांडत असताना प्रत्येक वेळे मी सांगत असतो. उन्हाळी हंगामाचे टोमॅटो बुकिंग सुरू आहे. लातूर साईड असेल, नगर जिल्हा असेल, आपल्या नाशिक जिल्हा असेल, ज्या कमेंट आल्या त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ 100% बघावा आणि आपण बघितल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना तो पाठवावा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा कसा होईल. या ठिकाणी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही डॉक्टर किसानकडेच प्लॉट रजिस्टर करा असं माझं म्हणणं नाही, परंतु आज आपण आधुनिक युगाकडे जात असताना शेतीला मार्गदर्शन गरजेचं आहे, कारण बाजारामध्ये रोज नवीन नवीन मॉलिक्युल त्या ठिकाणी येतात, काही चांगले आहेत, काहींचा रिझल्ट येत नाही. मी कुणाचं मन न दुखवता सांगतो, परंतु विश्वास एकाच गोष्टीवर ठेवा, प्रॅक्टिकली जो तुम्हाला सांगतोय, प्रॅक्टिकली शेतकऱ्याचा अनुभव असेल, शेतामध्ये जाऊन खुर्चीवर बसून मी कधी व्हिडिओ दिला नाही आणि देणार पण नाही. प्रॅक्टिकली शेतामध्ये काय चालतं, आमचे शेतकरी बांधव डायरेक्शन घेत असताना काय वापरतात, त्या ठिकाणी आमच्याकडून देखील काही वेळा चुका होतात, त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न प्रत्यक्ष लाईव्ह प्लॉटवर जाऊन करण्याचा असतो. आजचा हा व्हिडिओ उन्हाळी हंगामामध्ये टुटा अब्सोल्युटा, फळांची साईज, फुलांचं ड्रॉपिंग होऊ न देता भरपूर उत्पादन आपण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.